रवी प्री प्रायमरी स्कूल व अकॅडमीमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा महोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुवार दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी रवी प्री प्रायमरी स्कूल व अकॅडमीमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर संगीता राजेंद्र हुग्गे मॅडम तसेच रवी अकॅडमीचे संचालक प्राध्यापक श्री रेवगोंडा पाटील सर व रवी प्री प्रायमरी स्कूलच्या संचालिका सौ शुभांगी पाटील मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अकॅडमीच्या संचालिका सौ शुभांगी पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर रवी प्री प्रायमरी स्कूल व अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमातून आपली कला सादर केली. यावेळी लहान गट, मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केलं. तसेच इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी डंबेल्स प्रकार सादर केले. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा काठी सादर केली. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर लेझिम नृत्य सादर केलं. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मा तुझे सलाम या गाण्यावर अतिशय सुंदर योगा सादर केला. यानंतर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर संगीता राजेंद्र हुगे मॅडम तसेच निशा दंडगे मॅडम व दीप्ती लोकरे मॅडम यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी रवी प्री प्रायमरी स्कूल व अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा तऱ्हेने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. हिरकणी न्यूजकरिता जनार्दन चव्हाण, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.